घर घेण्याची इच्छापूर्ती. श्री स्वामी समर्थांचे प्रभावी तोडगे. 1. मंगळवारी सफेद गाईला किंवा तिच्या पिल्लाला लाल मसूर डाळ खायला घालावी. 2. शनिवारी कावळ्याला दूध आणि पोळी खायला घालायची आहे. उतरूंचा भरभरून आशीर्वाद मिळून घर घ्यायचे स्वप्न पूर्ण होईल. 3. जिथे कुठे मंदिराचे बांधकाम चालू असेल तिथे 1, 7, 5, 11, 21 विटा दान करायच्या. 4. रोज देवापुढे त्रिकोण काढायचा आहे रांगोळीने आणि त्यामध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायचे आहे किंवा घराचे चित्र काढून त्यामध्ये श्री स्वामी समर्थ लिहिले तरीसुद्धा चालेल. त्यापुढे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. 108 वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचे आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझे स्वतःचे घर होऊ द्या. 5. कोणत्याही गुरुवारी नवरा बायकोने जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात जाऊन एक नारळ घेऊन जावा आणि तिथे संकल्प करावा की स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करावी, ही मनोभावे प्रार्थना करावी की आमचे स्वतःचे हक्काचे घर होऊ द्या. ही गोष्ट कोणालाही सांगू नये. आता आपण पाहूया सेवा कशी करावी. 1. प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त करावे जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. 2. व्यंकटेश स्तोत्र 2 वेळा वाचावे. घरातील सगळ्यांनी वाचले तर अतिउत्तम. 3. श्रीसुक्त पुरुषसुक्त घरामध्ये दररोज वाचल्या गेले पाहिजे. 4. विश्वकर्मा चालिसा स्तोत्र रोज वाचावे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने वाचावे. सगळ्यांनी वाचले तरीसुद्धा चालेल. नवनाथांचे पारायण करावे. एक दिवसाचे 6 महिन्यात किंवा 12 महिन्यात फळ मिळेल. 5. हनुमान चालिसा रोज म्हणा. शनीला दर शनिवारी तेल चढवा. 6. पिंपळाच्या झाडाला दर सोमवार ते शनिवार पाणी घाला. 7. कुलदेवीचे स्मरण करून कुलदेवतेचा मंत्र जप करा. 12 माळी किंवा 21 माळी. 8. कुंभाराकडून मातीचे छोटेसे घर बनवून त्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामध्ये 2 कापूर टाकावे आणि स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करावी की माझे हे घर होऊ द्या. हा उपाय रविवारी करावा. मित्रमैत्रिणींना हे उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि याचा तुम्हाला काही फरक जाणवतो का, काही प्रगती वाटते का, ते तुम्ही आमच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केलं त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.